छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. आपल्या पराक्रमाची शर्थ करून आणि शत्रूला अक्षरशः रक्तामध्ये लोळवून छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कुलेश डोक्यापासून ते पायापर्यंत नखशिखांत रक्ताने न्हायलेले असताना साखळदंडामध्ये त्यांना बांधून जेरबंद करून जेव्हा औरंगजेबासमोर उभे केले जाते, तेव्हा तशाही अवस्थेत छत्रपती संभाजी महाराज निर्भयपणे कवी कुलेशला विचारतात, हे कवी कुलेश, हे मी काय पाहतो आहे? कारण छत्रपती संभाजी महाराजांना पाहून आधी दचकलेला, घाबरलेला आणि भेदरलेला औरंगजेब नंतर आनंद गगनात मावेना अशा अवस्थेमध्ये अक्षरशः आपल्या आसनावरून आसन सोडून खाली जमिनीवर उतरला. गुडघे टेकून तो त्याच्या ईश्वराची करुणा भाकू लागला. आणि हे भयंकर दृश्य पाहून छत्रपती संभाजी महाराजांनी कवी कुलेशला विचारलं, मित्र, कविवर्य, मी हे काय पाहतो आहे? त्याच वेळेस तशाही अवस्थेत कवी कुलेशांनी आपल्या अवधी भाषेतील काव्याने छत्रपती संभाजी महाराजांबद्दल जे वक्तव्य केलं होतं ते असं आहे: यावन रावण की सभा संभू बंध्यो बजरंग, यावन रावण की सभा संभू बंध्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम खूब खेल्यो रणरंग, लहू लसत सिंदूर सम खूब खेल्यो रणरंग, जो रवी ससी लखत ही खद्योत होत बदरंग, जो रवी ससी लखत ही खद्योत होत बदरंग, त्यो तव तेज निहार तख्त तेजो औरंग, तो त्यो तेज निहार तख्त तेजो औरंग. याचा अर्थ असा की हे छत्रपती संभाजी राजा, जसं रावणाच्या दरबारामध्ये साखळदंडामध्ये बांधलेला हनुमंत उभा आहे, तसा आता या अवस्थेमध्ये तू ह्या यावन म्हणजे यवनी राजा औरंगजेब याच्या समोर तू साखळदंडामध्ये बांधलेला उभा आहेस. आणि हो, ज्याप्रमाणे शेंदूर किंवा सिंदूर पूर्ण माखलेला हनुमंताचा देह लखलख चमकत आहे, तद्वतच रणांगणामध्ये तू जे शौर्य दाखवलेलं आहेस त्यामुळे रुधिर म्हणजे रक्त डोक्यापासून ते पायापर्यंत वाहत आहे. अशा अवस्थेत तू रावणाच्या दरबारात बांधलेल्या बांधलेल्या साक्षात हनुमंतासारखा भासत आहेस. आणि हो, आकाशामध्ये जेव्हा सूर्य तळपत असतो किंवा चंद्र असतो प्रकाशमान झालेला, ते पाहून जसा काजवा निस्तेज होतो, त्याप्रमाणे तुझं हे महासूर्या, तुझं हे तेज पाहून हा औरंगजेब निस्तेज झालेला आहे काजव्यासारखा. आणि हो, तख्त सोडून तो गुडघ्यावर येऊन त्याच्या परमेश्वराची करुणा भाकत आहे. तुझं हे दिमाखदार रूप पाहून तो भेदरलेला, घाबरलेला असा औरंगजेब गुडघ्यावर येऊन तुला शरण आलेला आहे.